मुलांनो, स्वागत आहे तुमचं Excel tuitionGOA BOARD या चॅनलमध्ये. Excel tuitionGOA BOARD या चॅनलमध्ये मी सर्व विषयावरील व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला अजून कोणत्याही विषयावरील किंवा पाठातील प्रश्नोत्तरे किंवा पाठ वाचन, कविता वाचन यांचे व्हिडिओ पाहिजे असतील किंवा गणित, सायन्स या विषयावरील व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही तसे कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. I will help you out. जर तुम्हाला Excel tuitionGOA BOARD या चॅनलमधील कंटेंट आवडल्यास जरूर तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. Like, share and subscribe for more such videos. या व्हिडिओमध्ये आपण स्वराज्याचे शिलेदार या इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकातील मराठी NEPच्या पाठ्यपुस्तकातील प्रश्नोत्तरे सोडवणार आहोत. पाठ वाचनाचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. सुरुवातीस पाहूया लेखकाचा परिचय. या पाठाचे लेखक आहेत श्री विठ्ठल नागेश गावडे भारवाडकर. हे नाट्यलेखक व पत्रकार आहेत. त्यांची आत्तापर्यंत ऐतिहासिक, सामाजिक, काल्पनिक अशी एकूण 35 नाटके प्रकाशित झाली आहेत. त्यांच्या कथा, कविता, एकांकिका व लेखसंग्रह प्रकाशित झाले आहेत. नाट्यलेखनासाठी त्यांना विविध पुरस्कार मिळाले आहेत. गोवा सरकारच्या माहिती खात्याच्या उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे. आता पाहूया प्रश्नोत्तरे. पाठात शोधूया. क. अचूक पर्यायासमोर बरोबर अशी खूण करा. पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी शिवा काशीदवर एक महत्त्वाची कामगिरी सोपवली. इथे चार पर्याय दिले आहेत. पर्याय आहेत सिद्धी जोहरशी युद्ध करण्याची, राजस्थानवरून जाणाऱ्या पालखीत बसून जाण्याची. तिसरा पर्याय आहे घोडखिंडीत शत्रूशी लढण्याची. चौथा पर्याय आहे विशाळगडावरील सुर्व्यांची फळी फोडण्याची. आणि यातील अचूक पर्याय आहे राजस्थानवरून जाणाऱ्या पालखीत बसून जाण्याची. प्रश्न दुसरा, बाजीप्रभू शिवाजी महाराजांना वचन देतात. पर्याय आहे शेवटच्या क्षणापर्यंत खिंडीत प्राणपणाने लढू, सैनिकांची नवी तुकडी येईपर्यंत आम्ही लढू. तिसरा पर्याय आहे पालखीतून जाणाऱ्या शिवा काशीदचे रक्षण करू. चौथा पर्याय आहे येसाजीचा निरोप येईपर्यंत आम्ही लढू. आणि यातील अचूक पर्याय आहे शेवटच्या क्षणापर्यंत खिंडीत प्राणपणाने लढू. आता पाहूया प्रश्न ग. गटामध्ये चर्चा करून पुढील व्यक्ती व त्यांचा परिचय यांच्या योग्य जोड्या जुळवा.
इथे अ आणि ब गट दिलेले आहेत. अ गटात व्यक्तींची नावे दिलेली आहेत, बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी, सुर्वे आणि शिवा काशीद व ब गटात शिवाजी महाराजांसारखा दिसणारा, विशाळगडाला वेढा घालणारा सरदार, बाजीप्रभूचा भाऊ, घोडखिंड लढविणारे सरदार अशी त्यांचा परिचय दिलेला आहे. आता आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. बाजीप्रभू देशपांडे घोडखिंड लढविणारे सरदार, फुलाजी बाजीप्रभूंचा भाऊ, सुर्वे विशाळगडाला वेढा घालणारा सरदार आणि शिवा काशीद शिवाजी महाराजांसारखा दिसणारा. घ. महाराज तुमचा जीव महत्त्वाचा, तुम्ही वाचलात तर लाख शिवा काशीद जन्माला येतील. शिवा काशीदच्या या उद्गारामधून तुम्हाला काय समजले? गटशः चर्चा करून लिहा. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला गटात चर्चा करून लिहायचे आहे. या प्रश्नाची वेगवेगळी उत्तरे असू शकतात. तुम्ही तुमच्या मतानुसार उत्तर लिहू शकता. माझ्या मताप्रमाणे शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली व स्वराज्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाराजांचा जीव महत्त्वाचा होता, म्हणून शिवा काशीदने हे उद्गार काढले असावेत असे मला वाटते. आता पाहूया नेक्स्ट सेक्शन, समजून घेऊया. पाठात आलेले काही वाक्प्रचार पुढे दिले आहेत. कूच करणे, जीवाची बाजी लावणे, जीवाचे सोने करणे. हे वाक्प्रचार पाठात शोधा व त्यांचा उपयोग पाठात कसा केला आहे ते समजून घ्या. प्रथम पाहूया पाठातील वाक्ये. पाठातील वाक्य आहे कूच करणे. महाराजांनी आदेश देताच कूच करू, हे पाठातील वाक्य आहे. जीवाची बाजी लावणे, जीवाची बाजी लावून आपणास इथपर्यंत सुखरूप आणलंय, त्या कष्टाचं चीज करा. तिसरं पाठातील वाक्य आहे, वाक्प्रचार आहे जीवाचे सोने करणे, माझ्या जीवाचं सोनं करीन. आता पाहूया प्रश्न ङ. वरील वाक्प्रचार वापरून तुम्ही नवीन वाक्ये तयार करा. आता वरील हे तीन वाक्प्रचार दिले आहेत, त्याचे आपण वाक्य तयार करणार आहोत. आता पाहूया आपण तयार केलेली याच वाक्प्रचारावरील वाक्ये. कूच करणे, शिवाजी महाराजांचा आदेश येताच मावळ्यांनी कूच केले. दुसरा वाक्प्रचार आहे जीवाची बाजी लावणे, देशरक्षणासाठी सैनिक जीवाची बाजी लावून लढतात. तिसरा वाक्प्रचार आहे जीवाचे सोने झाले. जेव्हा शिवा काशीदने स्वराज्यासाठी बलिदान दिले तेव्हा त्याला आपल्या जीवाचे सोने झाले असे वाटले.
प्रश्न च. खालील उतारा वाचून त्यातील नामे ओळखून लिहा. उतारा आहे, अथांग समुद्र आणि निळ्या लाटा पाहून मुले आनंदित झाली. अगडबंब राक्षस उभे असावेत तसे दूरवरचे खडक दिसत होते. मोर नाचावेत तसे माड डोलताना पाहून मन उल्हासित झाले. या उतार्यातील नामे आहेत समुद्र, लाटा, मुले, राक्षस, खडक, मोर व माड. छ. तुमच्या परिसरातील ऐतिहासिक किल्ल्याला पालकांसह शिक्षकांसह भेट द्या. या उपक्रमावर आधारित गटशः सचित्र भित्तीपत्रक तयार करा. इथे तुम्हाला एखाद्या ऐतिहासिक किल्ल्याला भेट द्यायची आहे आपल्या पालकांसह किंवा शिक्षकांसह, with your parents or teachers. Then you have to make a chart with pictures of historical personality, forts, their clothes and the weapons they were using, etcetera. Next, ज. या पाठाला लेखकांनी स्वराज्याचे शिलेदार हे नाव दिले आहे. हेच नाव का दिले आहे याबद्दल गटात चर्चा करा. तुम्हाला जर या पाठाला दुसरे नाव द्या असे सांगितले तर तुम्ही या पाठाला कोणते नाव द्याल? तेच नाव तुम्ही का दिले याची गटात चर्चा करा. If you want to give the other title to this lesson, then which title you will give, that you have to mention here. झ. खाली शिवाजी महाराजांच्या काही किल्ल्यांचे वर्णन दिले आहे. रिकाम्या जागी त्या किल्ल्यांचे नाव लिहा. उदाहरणार्थ, शिवाजी महाराज सिद्धी जोहरचा वेढा भेदून ज्या किल्ल्यावरून सुखरूप बाहेर पडले तो किल्ला. याचे उत्तर आहे पन्हाळगड. आता आपल्याला खाली दिलेल्या किल्ल्यांची नावं शोधून काढायची आहेत. पहिला, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो किल्ला. या किल्ल्याचे नाव आहे रायगड. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर झाला होता. दुसरं आहे, शिवाजी महाराजांनी ज्या किल्ल्याखाली अफजल खानाचा वध केला तो किल्ला. या किल्ल्याचे नाव आहे प्रतापगड. या किल्ल्याखाली शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. प्रश्न तिसरा, तानाजी मालुसरे ज्या किल्ल्यावर धारातीर्थी पडले तो किल्ला. तानाजी मालुसरे ज्या किल्ल्यावर धारातीर्थी पडले तो किल्ला आहे सिंहगड.
चौथा प्रश्न, शिवाजी महाराजांनी समुद्रात बांधलेला किल्ला. शिवाजी महाराजांनी समुद्रात बांधलेला किल्ला आहे सिंधुदुर्ग किल्ला. समजून घेऊया. शिवाजी महाराजांच्या काळात लढाईत अनेक शस्त्रे वापरली जायची. चला तर ती शस्त्रे ओळखूया. पहिले चित्र आहे ते म्हणजे तलवार, दुसरं आहे ढाल, तिसरा आहे तो भाला, चौथा बिचवा आणि पाचवी आहे ती कट्यार आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित अनेक ऐतिहासिक नाटके आहेत. आंतरजालाच्या माध्यमातून कोणतेही एक ऐतिहासिक नाटक पहा आणि त्यात तुम्हाला आवडलेली तीन वाक्ये लिहा. Here you have to write three sentences from the drama you watched on Shivaji Maharaj. ट. स्वराज्याचा शिलेदार हे नाट्य शाळेच्या कार्यक्रमात साभिनय सादर करा. आता पाहूया शेवटचा उपक्रम, समजून घेऊया. यात विशेषण हा भाग ॲड केलेला आहे. खालील उदाहरण पहा. उदाहरण आहे गुलाब. गुलाबाला कोणकोणती विशेषणं आपण देऊ शकतो? सुंदर गुलाब, लाल गुलाब, मोठा गुलाब किंवा ताजा गुलाब. ठ. खालील चित्रांना विशेषणे जोडा. खालील दोन चित्र दिलेली आहेत. एक म्हणजे मोटार गाडी आणि दुसरं आहे ते घर.
मोटार गाडी याला विशेषण आहेत छान, हिरवी, मोठी किंवा एक. ही विशेषणं मोटार गाडीसाठी आपण वापरू शकतो. यात आपण नवीन किंवा जुनी असेही विशेषणे वापरू शकतो. दुसरं चित्र आहे ते घराचं. घर. घर यासाठी आपण नवीन घर, कौलारू घर, सुंदर घर, लहान घर किंवा जुने घर, मोठे घर, छोटे घर ही विशेषणे वापरू शकतो. Thanks for watching. धन्यवाद. Kindly like, share and subscribe for more such videos. धन्यवाद.